नमस्कार.
नमस्कार.
Dr. Bawasakar Technology मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण घुंगराळा गावी आलेलो आहे. घुंगराळा, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. तर यानं थोडक्यात आपले बावस्कर टेक्नॉलॉजीचे कापूस पिकासाठी पूर्ण प्रोडक्टचा वापर केलेला आहे. बरेचसे आपले जर्मेटर असो, थ्रायवर, क्रॉप सायनर, राईपनर हे 4-5 प्रोडक्टचा यानं वापर केलेला आहे. यांना कसा रिझल्ट आला आहे काही नाही, आपण थोडक्यात शेतकऱ्याकडून माहिती घेऊयात. तर नमस्कार, तुमचं पहिले नाव सांगा आम्हाला.
नमस्कार. बोला. गजानन गोविंदराव बानेवार, घुंगराळा.
बरं बरं, गाव, मोबाईल नंबर तुमचा?
8459949613.
बरं बरं, तुम्हाला हे बावस्कर टेक्नॉलॉजीचे प्रोडक्ट वापरल्यामुळे कापसाला रिझल्ट कसा वाटला?
नंबर एक रिझल्ट आलेला आहे.
चांगला आलेला आहे काय?
हो, नंबर एक.
बरं बरं, याच्यामध्ये तुम्ही कुठलं कुठलं वापरल्या होत्या? थ्रायवर, क्रॉप सायनर, जर्मिनेटर आणि प्रिझम हे 4-5 प्रोडक्ट येणं बावस्करचे वापरले होते, त्याच्यामुळे अशा पद्धतीने रिझल्ट आलेला आहे.
थायवर, क्रॉप सायनर. हो हो,
तर शेतकऱ्याला काय सांगाल तुम्ही पुढील प्रोडक्ट वापरून समाधान आहात का तुम्ही?
समाधान नंबर एक आहे प्रोडक्ट.
ओके,
बोंड बोंड बघा.
त्या बघा अशा पद्धतीचे आहे. बघा एक मिनिट, कापूस
प्रति प्रति दाटाला 50, 55, 60 पर्यंत आहेत.
प्रति दाटाला 60 जवळपास बोंड आहे इथं.
हम्म.